पेण येथील रोजगार मेळाव्याला शेकडो तरुणांची उपस्थिती. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणार अतुल म्हात्रे यांचे पेण येथे प्रतिपादन. शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमाने रविवार बावीस डिसेंबर रोजी पेण तालुक्यातील युवकांकरिता भव्य प्रशिक्षण व रोजगार मेळाव्याचे सार्वजनिक विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पेण येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पेण तालुक्यातील अठरा ते पस्तीस वयोगटातील दहावी पासून पुढे पदवीपर्यंत शिक्षण घेतलेले युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोजगार मिळणार असल्याने पेण तालुक्यातील तरुणांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार व master of London architect Atul Mhatre, Tata स्ट्रीवचे प्रदीप लिंगवण, P D Patil, Ramesh Bhadwalkar, Pranal Kanekar, Ashok Mokal, Nilesh Mhatre, Mahendra Thakur आदींसह मान्यवर व शिवराज्य संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. निवडणूक काळात प्रचारादरम्यान पेण मतदारसंघातील बेरोजगार तरुणांना नोकरी व रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा शब्द दिला होता. निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात निवडून आलो तर येणाऱ्या पाच वर्षात पाच हजार तरुणांना नोकरी व रोजगार मिळवून देईन असे आश्वासन दिले होते. निवडणुकीत पराजय झाला असला तरी पेण मतदारसंघातल्या तरुणांना दिलेला शब्द पूर्ण करण्याचा प्रयत्न येत्या पाच वर्षात करणार असल्याचे master of London architect Atul Mhatre यांनी कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शन करताना सांगितले आणि टाटा स्ट्रीवच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.
की दरम्यानच्या काळामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी रोजगार ह्या विषयावरती ज्या प्रकारचं काम करणं अपेक्षित होतं, एकंदरीतच फक्त रोजगार नाही तर ज्या प्रकारचा विकास पेण विधानसभा मतदारसंघामध्ये होणं अपेक्षित होतं त्या प्रकारचा विकास काही पेणमध्ये झाला नाही. आणि आज आपण काय पाहतो की आमच्याकडे सुशिक्षित वर्ग आहे, आमच्याकडे सुशिक्षित युवक आहेत, पण त्या युवकांना देण्यासाठी नोकऱ्या नाहीयेत, रोजगार नाहीये. आणि शासनाने किंवा इथल्या लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचे विकास प्रकल्प आणून रोजगार निर्माण केला आहे का, तर केलेला नाही. आज आपण काय पाहतो की वडखळ सारख्या ठिकाणी, वडखळपासून नागोठण्यापर्यंत या मतदारसंघामध्ये अनेक सारे बलाढ्य कारखाने आहेत. नाव घ्यायची काही आवश्यकता नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहेत कोणकोणते कारखाने आहेत, जिथे कुठे पाच हजार, कुठे दहा हजार याहून अधिक प्रमाणात नोकऱ्या आहेत. पण आपले स्थानिक युवक त्या नोकऱ्यांमध्ये आहेत का, तर नाही. जे एस डब्ल्यूचं उदाहरण पाहिलं तर पाच टक्के देखील परमनंट मध्ये आपले स्थानिक युवक नाही. म्हणजे ज्या प्रकल्पासाठी आमचे भूमिपुत्र भूमिहीन झाले त्या प्रकल्पांमध्ये देखील आम्हाला रोजगार मिळालेला नाही. ही शोकांतिका आपल्या तालुक्याची आहे. असं असताना हा सातत्याने जो प्रश्न आपल्या समोर येत होता वारंवार, मला रोजचे दोन ते तीन तरी फोन असतातच की ज्याच्यामध्ये मी सीव्ही पाठवलेला आहे, माझ्या मुलाला किंवा माझ्या भावाला, बहिणीला नोकरीचं काहीतरी बघा, रोजगाराचं काहीतरी बघा. ही समस्या रोजच्या रोज आपल्याकडे येत असते.
टाटा स्ट्रीवचे रेजिनल हेड प्रदीप लिंगवन यांनी बोलताना सांगितले की, आम्ही इथल्या बेरोजगारांना पाच वर्षात नव्हे तर दोन वर्षातच रोजगार उपलब्ध करून देणार आहोत.
इतके युवक आहात तुम्ही, you are the full of energy. मला वाटतं इथे उपस्थित स्टेजवर पेक्षा जर एनर्जीचा विचार केला तर तुमच्याकडे आहे. आणि एनर्जी जगभरात आज जर विचार केली तर इंडियामध्ये सगळ्यात जास्त एनर्जी आहे. जर तुम्ही वेगवेगळे आर्टिकल वाचला तर आपला आपला देशात सगळ्यात जास्त युवक आहे आणि प्रचंड ऑपॉर्च्युनिटीज आहेत. फक्त गरज आहे ते योग्य मार्गदर्शनाची. आणि हेच ते व्यासपीठ आहे, हीच ती जागा आहे जिथे आपण सगळे डिसिजन घेणार. मला वाटतं आम्ही स्किल ट्रेनिंग सेंटरमध्ये म्हात्रे साहेब गेल्या सहा ते सात वर्षात चार लाख लोकांना शिकून जॉब लावलाय. तर तुम्ही पाच हजार जे आता म्हणताय ते आपण पुढच्या दोन वर्षात तुमच्या सहकार्याने करू शकतो.